सोलापूर शहर कार्यकारिणी निवडीवरून भाजपमधील खदखद बाहेर येत आहे. 3 दिवसांपूर्वी निवड जाहीर होताच नवनियुक्त उपाध्यक्ष अनंत जाधव यांनी नाराज होऊन राजीनामा दिला. तसंच उपाध्यक्ष श्रीकांत घाडगे यांनीही राजीनामा दिला. शुक्रवारी धनगर समाजातील सुमारे 70 जणांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा पक्ष कार्यालयात जाऊन दिला आहे. तसंच कोळी समाजही भाजपच्या पदाधिकारी निवडीवर नाराज आहे. धनगर समाजास योग्य स्थान दिलं नाही, दोघांना कार्यकारिणीत घेतलं पण त्यापैकी एक जण शहराबाहेर राहतात. अडचणीच्या काळात पक्षासोबत राहणाऱ्यांवर ठरवून अन्याय केला आहे. पक्ष कोणीतरी चालवतो असा आरोप राम वाकसे यांनी केला. ठरवून धनगर समाजावर अन्याय केला. धनगर समाजाचे नरेंद्र काळे यांच्यावर जबाबदारी असताना त्यांनी सर्वांना सोबत घेऊन काम केलं. आता धनगर समाजावर अन्याय केल्यानं राजीनामा दिल्याचं वाकसे म्हणाले. धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन सामूहिक राजीनामा सादर करत आपली नाराजी व्यक्त केली. पक्षात सन्मान नसेल तर तेथे थांबायचे कशाला असा सवाल त्यांनी केला. राजीनामे स्वीकारले जाणार नाहीत, पक्षात तुम्हाला सन्मान दिला जाईल असं आश्वासन गोरे यांनी दिलं.